राजकारणात वाटा वेगवेगळ्या पण मैत्री कायम, अगदी राजकारणापलीकडे अशी अनेक उदाहरणं आहेत. त्यापैकी एक मनसे अध्यक्ष raj thackeray आणि केंद्रीय मंत्री narayan rane. मूळचे शिवसैनिक असलेल्या या दोन्ही नेत्यांच्या राजकीय वाटा गेल्या काही काळापासून वेगळ्या होत्या. त्यानंतरही त्यांच्यातील मैत्री कायम होती. आता पुन्हा या लोकसभा निवडणुकीत हे दोन्ही मित्र पुन्हा एकदा एकाच बाजूला आले. narayan rane Ratnagiri Sindhudurg Loksabha मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून भाजपाकडून निवडणूक लढवत आहेत. तर त्यात राणे जेव्हा शिवसेनेतून बाहेर पडले तेव्हा त्यांनी राज ठाकरेंमुळेच मी वाचलो आणि रातोरात शिवसेनेतून बाहेर पडलो असं खळबळजनक वक्तव्य राणेंनी केलं होतं. त्यानंतर याच राज ठाकरेंना सिंधुदुर्गात राणे समर्थकांच्या तीव्र विरोधामुळे आपला ताफा घेऊन माघारी फिरावं लागलं होतं आणि इतिहासाच्या पानांवर या घटना नोंद आहेत. आता याच कोकणात नारायण राणेंसाठीच raj thackeray यांना सभा घ्यावी लागली. आता ज्या कोकणात राज ठाकरेंना आपला ताफा माघारी घ्यावा लागला तिथे राज ठाकरेंची सभा कशी काय आणि कोकणात राज ठाकरेंची सभा का झाली, बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा. मनसे अध्यक्ष raj thackeray आणि रत्नागिरी सिंधुदुर्गचे लोकसभा उमेदवार narayan rane यांची मैत्री सर्वांनाच माहिती आहे. narayan rane जेव्हा शिवसेनेतून बाहेर पडले तेव्हा raj thackeray शिवसेनेत होते. मात्र राणे यांनी दोन हजार पाच मध्ये तर राज ठाकरेंनी दोन हजार सहा मध्ये शिवसेना सोडली. त्यानंतर पोटनिवडणुकीत शिवसेनेविरोधात वातावरण तयार झालं होतं. ठाकरेंनी सर्व आमदार खासदार सिंधुदुर्गमध्ये पाठवले होते आणि याच काळात raj thackeray देखील सिंधुदुर्गच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी राणे समर्थकांनी राज ठाकरेंचा ताफा अडवला होता. तणावाचं वातावरण निर्माण झाल्याने तेव्हा राष्ट्रवादीत असलेल्या संदेश पारकर आणि समर्थकांनी राज ठाकरेंना परत फिरण्याची विनंती केली होती. पुन्हा याल तेव्हा आम्ही तुमचं स्वागत करू असं राष्ट्रवादीने आश्वासन दिलं होतं. वातावरण पाहून राज यांनी आपला ताफा माघारी वळवला होता. यानंतर काही वर्षांनी पुन्हा राज हे दौऱ्यावर आले असताना राष्ट्रवादीच्या नेत्यांनी त्यांच्या बोलल्याप्रमाणे स्वागत केलं होतं. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत narayan rane हे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात पहिल्यांदाच उतरले असून आता मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी पंतप्रधान narendra modi आणि इंडियाला बिनशर्त पाठिंबा दिल्याचं जाहीर केलंय. आणि याचमुळे शिवसेनेचा बालेकिल्ला असल्याने या ठिकाणी राज ठाकरेंची सभा व्हावी अशी शिवसेना आणि भाजपची मागणी होती. त्यामुळे आता राणेंच्या विजयासाठी स्वतः raj thackeray यांनी देखील कंबर कसली आहे. राज ठाकरेंची मनसेची संपूर्ण फौज रणांगणात उतरली आहे. मनसे नेते अविनाश जाधव यांनी काही दिवसांपूर्वी कोकण दौरा केला होता. रत्नागिरी सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यातील मनसे पदाधिकारी कार्यकर्त्यांशी त्यांनी संवाद साधला. नारायण राणेंच्या प्रचारात पूर्ण ताकदीने उतरण्याचा raj thackeray यांचा संदेश त्यांनी मनसे कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवलाय. आणि आता राज ठाकरेंची कोकणात सभा झाली तेव्हा narayan rane यांना मुख्यमंत्री असताना जेवढा वेळ मिळाला त्यामध्ये त्यांनी झपाट्याने कामं केली होती. जर पाच वर्षाचा कालावधी त्यांना मिळाला असता तर आज प्रचारासाठी कोणाला यायची गरज पडली नसती असं raj thackeray यांनी म्हटलं.
आणि raj thackerayंच्या या सभेमुळे narayan rane यांना मोठा फायदा होणार हे नक्की आहे. त्यात कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय, त्यात तळकोकणात राणेंचं वर्चस्व देखील कायम आहे. आता शिवसेना दुभंगल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना महायुतीत आहे. भाजपच्या narayan rane यांच्या पाठीमागे एकनाथ शिंदे यांनी आपली ताकद उभी केली आहे आणि या मतदारसंघातील शिवसेनेच्या चार आमदारांपैकी दोन आमदार uddhav thackeray यांच्याकडे आहे, तर दोन आमदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहे. त्यात महत्त्वाचं म्हणजे या दोन्ही जिल्ह्यातील मोठा मतदार वर्ग हा मुंबईत असतो आणि मुंबईत शिवसेनेची ताकद असली तरी देखील मनसेची सुद्धा या ठिकाणी मोठी ताकद आहे. मुंबईतील मोठा कोकणी वर्ग हा मनसेला मानणार आहे आणि याच मनसेच्या मुंबईतील ताकदीचा उपयोग महायुतीचे उमेदवार narayan rane यांना होणार असल्याचं बोललं जात आहे. तर आता रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून नारायण राणेंच्या विरोधात निवडणूक मैदानात आहेत ते महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे विद्यमान खासदार विनायक राऊत. राऊत हे uddhav thackerayंचे विश्वासू आणि अत्यंत जवळचे मानले जातात. त्यामुळे राऊत यांच्या प्रचारासाठी स्वतः uddhav thackeray यांनी देखील कोकण दौरा केला. त्यामुळे raj thackeray आणि uddhav thackeray या दोघांनी देखील आता कोकणात आपली ताकद लावली आहे. तसेच यावेळी पुन्हा राज आणि राणे एकत्र येऊन ही लढाई लढतायत. त्यामुळे आता तुम्हाला काय वाटतं, कोकणातली ही लढाई नक्की कशी होणार आणि कोकणात झालेल्या राज ठाकरेंच्या सभेमुळे राणेंना याचा किती फायदा होणार, कमेंट्स करून नक्की कळवा.